तुम्ही कसे आहात? मी खूप मस्त आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज नाश्त्याला बनवणार आहे मॅगी. चला आपण चला आता बघूया. ही आहे माझी मॅगी. आता मी ही बनवणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी तापवायला ठेवलं आहे. आता पाण्याला उकळी आल्यावरती आपण मॅगी टाकून घेऊया. आता आपलं पाणी उकळलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मॅगी टाकून घेऊया. आपली मॅगी आता आपण पाच मिनिटं शिजवून घेऊया. आता आपली चांगली मॅगी शिजलेली आहे. आपल्या मॅगीमधलं आपलं चांगलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. आता आपण कढई तापून ठेवली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकूया. एक पळी आपण तेल टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकून घेऊया. गाईज, आपला आता मसाला परतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मॅगी टाकूया. गाईज, आपली आता मॅगी परतली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.